भाजपाचे बबनराव लोणीकर आणि कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांनी शेतकऱ्यांबाबत केलेल्या वादग्रस्त विधानावरून माजी आमदार बच्चू कडू यांनी त्यांच्यावर जोरदार टीकास्त्र डागलंय. याच मुद्द्यावर काँग्रेस नेते नाना पटोले यांनी माफीची मागणी विधानसभेत केली होती. त्यावर बोलताना बच्चू कडू म्हणाले की माफी काय, त्यांना तर ठोकायलाच पाहिजे.
नाही, ते सगळ्या एकूण कोणी विरोधक ठेवायचंच नाही अशी स्थिती आहे. म्हणजे एकंदरीत आणीबाणीपेक्षाही ही जी काही भूमिगत आणीबाणी आहे, म्हणजे विरोधात असले तर ईडी लावायची, ईडी लागत नसेल तर पक्षात घ्यायचं, पक्षात घेतलं तर ईडी काय सगळे प्रकरणं संपून टाकायचे. आता भाजपची एकंदरीत ही रामराज्याची वेगळी कल्पना मांडत आहे भाजप. आणि त्यांनी माफी काय, त्यांना तर ठोकायलाच पाहिजे. माफी मागून वागणार नाही. एवढा म्हणजे नालायकपणा जर करत असेल तर लोणीकर ज्या पद्धतीनं बोलले आणि कृषी मंत्री ज्या पद्धतीनं बोलत आहे ते माफी मागा पुरतं मर्यादित नाही, तर त्याला ठोकून उरून पुरलं पाहिजे. शेतकऱ्यांनी त्यांना रस्त्यावर फिरूच दिलं नाही पाहिजे. जिथं भेटत असेल तिथं ठोकायला पाहिजे यांना. नाही, आत्ता 3 तारखेला मीटिंग लावलेली आहे. बावनकुळे साहेब आणि अधिक 10-15 मिनिस्टर त्याच्यात आहे. त्यामध्ये मीटिंगमध्ये काय निर्णय होते, कशी समिती कधी स्थापित होतं, त्याला कसा वेळ देतं आणि मग निवडणुकीच्या आधी होते का नाही होत, जिल्हा परिषदच्या निवडणुका आहे, नगरपालिकेच्या आहे, त्याचे परिणाम भाजपाले भोगावं लागेल. जर कर्जमाफी नसेल, शेतकऱ्यासाठी निर्णय घेत नसाल तर शहरातले लोक आणि ग्रामीणमधले लोकंसुद्धा तुम्हाला मतदान करणार नाही. तो झटका दाखवल्याशिवाय.